तर मंडळी, ठाकरे गटाची यादी जवळपास निश्चित झाली आहे. ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार नरेंद्र खेडकर बुलढाणा, संजय देशमुख यवतमाळ वाशिम, नागेश पाटील आष्टीकर हिंगोली, संजय जाधव परभणी, चंद्रकांत खैरे छत्रपती संभाजीनगर, ओमराजे निंबाळकर धाराशिव. सातवे आहेत भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, आठवे आहेत राजन विचारे ठाणे, नववे आहेत संजय दीना पाटील मुंबई उत्तर, दहावे आहेत अरविंद सावंत मुंबई दक्षिण, 11वे अनिल देसाई मुंबई दक्षिण मध्य, 12वे अमोल कीर्तीकर, 13वे विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग, 14वे अनंत गीते रायगड, 15वे चंद्रहार पाटील, 16वे हातकणंगले स्वाभिमानी संघटनेला पाठिंबा, 17वे संजय वाघोरे मावळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नरेंद्र खेडेकर बुलढाणा, संजय देशमुख यवतमाळ, नागेश पाटील हिंगोली, त्याचबरोबर संजय राऊत परभणी, चंद्रकांत खैरे छत्रपती संभाजीनगर, ओमराजे निंबाळकर धाराशिव. 6 उमेदवार आपण बघितलेले आहेत. सातवे आहेत भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, राजन विचारे ठाणे, संजय दीना पाटील मुंबई उत्तर पूर्व ईशान्य, त्याचबरोबर अरविंद सावंत मुंबई दक्षिण, अनिल देसाई मुंबई दक्षिण मध्य, अमोल कीर्तीकर मुंबई उत्तर पश्चिम. मुंबईचे जवळपास सगळे उमेदवार झाल्यात. विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग, अनंत गीते असे उमेदवार सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जाहीर होताना आपल्याला दिसत आहेत.